नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये आपलं स्वागत करतो. आज मी तुमच्याशी मनातलंच बोलणार आहे, फक्त ते आपल्या व्हिडिओंविषयी बोलणार आहे, आपल्या विषयांविषयी बोलणार आहे. कारण की आपले व्हिडिओचे जे विषय आहेत त्याला तुम्ही एवढं प्रेम करता, एवढं भरभरून प्रतिसाद देता, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि इथून पुढे देखील तुम्ही असंच प्रतिसाद देत राहणार आहात, मला पूर्ण खात्री आहे. आपल्या जे काही चॅनेल आहे या चॅनेलवरती सगळ्यात जास्त व्हिडिओ चालतात ते मंत्राविषयी किंवा मग हिलिंगविषयीचे. आणि हिलिंगबद्दल, सप्तचक्र मेडिटेशनबद्दल प्रत्येकाला कुतूहल आहे, प्रत्येकाला ते आपण शिकावं असं वाटत असतं. आणि आपल्याला देखील अनेक फॉलोअर्स आहेत, ते फोन करतात की आम्हाला शिकायचं आहे, आम्ही किंवा शिकायची इच्छा होती, पण हे तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण झाली, सप्तचक्र काय ते आम्हाला समजलं. मला असे देखील खूप <laughs> मेसेज आलेले आहेत की आम्ही खूप ग्रामीण भागामध्ये राहतो आणि आमच्यापर्यंत हे पोहोचणं हे तसं मुश्किल होतं. ज्यावेळेस आपण सप्तचक्राचा कोर्स केला होता आणि जेव्हा मी अनेकांना आपण सर्टिफिकेट्स दिले, यूट्यूबवर हा लाईव्ह कोर्स केला आहे, यूट्यूबवर कोर्स केला आहे या माध्यमातून, तर खरं सांगतो की अनेकांनी खूप <laughs> ते त्यांचे जेव्हा कधी कॉल आले किंवा त्यांनी जे ॲप्रिशिएट केलं ते खूप असं मनाला भावणारं होतं. आणि एक जाणवलं की म्हणतो ना आपण की शिक्षणावर प्रत्येकाचा अधिकार आहे, तसंच आपण यापुढे अजून काय देऊ शकतो का हिलिंगमध्ये किंवा मेडिटेशनमध्ये, हा विचार डोक्यामध्ये सतत आहे, सतत राहणार आहे. आपली एक सिरीज सुरू आहे ती म्हणजे शिवस्वरोदय शास्त्राची, ती आपल्याला पूर्ण करायची आहे. मी त्याविषयीचे जे व्हिडिओ आहे ते तीन चार व्हिडिओ एकदम बनवून मी टाकेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की आहे, तुमचं जे काही डिमांड आहे ते म्हणजे की प्लेलिस्ट तयार करा, मी नक्की त्याचा विचार करेल, विचार म्हणजे काम करेल त्या विषयावरती. तर माइंड टॉकमध्ये मला आज एक एवढं सांगायचं आहे की आपण ह्या आपल्या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जे काही व्हिडिओ तुम्हाला आवडतात त्या व्हिडिओमध्ये माझा विचार असा सुरू आहे की आपण रेकी शिकवावं म्हणून, कारण की सगळ्यात जास्त मेसेज मला रेकीबद्दल विचारले जातात की रेकी म्हणजे काय, रेकी तुम्ही शिकवता का, सांगता का, किंवा आमच्यापर्यंत हे ज्ञान पोचत नाही, आम्ही तुमचे सप्तचक्राचे व्हिडिओ बघतो तर सप्तचक्र आणि रेकी याच्यामध्ये काही अंतर आहे का, तर ते अंतर आहे. आठवड्यातून एक दिवस आपण रेकी विषयीचा व्हिडिओ आणूया असं मला वाटतं. व्हिडिओ जो आहे हा कोर्स स्वरूपात असेल, स्टेप बाय स्टेप आपल्याला त्यामधून शिकायला मिळणार आहे रेकी हा विषय. तर तो विषय तुम्हाला चालेल का नक्की तुम्ही सांगा. आणि त्याचबरोबर आपले जे काही जनरल विषय आहे ज्यामध्ये मंत्रशास्त्र आहे किंवा त्याच्यामध्ये आपण मुद्रा घेतो त्या आहेत किंवा असे काही हिलिंगचे प्रकार आहेत ते देखील आपले व्हिडिओ सुरू असतातच. पण त्याचबरोबर अनेकांचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे की काय खावं, किती खावं, केव्हा खावं, म्हणजे डाएटबद्दलचा. कारण की आज अनेक ठिकाणी आपण जे व्हिडिओ पाहतो, म्हणजे अनेक जे व्हिडिओ पाहतो त्याच्यामध्ये आज एक ह्या व्हिडिओमध्ये वेगळा आहे, या व्हिडिओमध्ये वेगळा आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळा आहे, तर कन्फ्यूज होतो आपण की नक्की काय केलं पाहिजे. तर त्याच्याविषयी एक मला विचार चाललेला आहे की प्रत्येक वयानुसार, प्रत्येक प्रकृतीनुसार काय काय डाएट करता आला पाहिजे आणि कोणत्याही अशा डाएटच्या त्या चौकटीमध्ये न राहता आपण तो डाएट कशा प्रकारे केला पाहिजे. म्हणजे असं होतं की वेट लॉस करायचा आहे तर इतका डाएट इतका डाएट करतो की आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो निघून जातो, तर तेही अयोग्य आहे. तर यासाठी हे दोन विषय माझ्या डोक्यामध्ये आत्ता तरी आहेत, एक रेकी आणि दुसरा आहाराविषयी, प्रत्येक वयोगटातला आहार. तर हे दोन्ही विषय तुम्हाला चालतील का नक्की तुम्ही सांगा आणि त्याचबरोबर तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच खरंच धन्यवाद. आज कोणताही उपाय नाही आहे, कोणतंही हिलिंग नाही आहे, हे फक्त मनातल्या गोष्टी आहेत. मी बरेच दिवस या गोष्टीचा विचार करत होतो, पण मला असं वाटलं की आज तुमच्याशी बोलावं म्हणून हा माइंड टॉक विषय आहे. तर भेटूया आपण व्हिडिओमध्ये आणि लवकरच या दोन्ही सिरीज आपण सुरू करणार आहोत. आशीर्वाद आणि शुभेच्छा राहू द्या. हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यापुढे भरपूर छान छान व्हिडिओ वेगवेगळ्या विषयाचे देखील येणार आहेत. आणि त्याचबरोबर आपलं एक चॅनल आहे डॉक्टर नचिकेत दीक्षित ऑफिशियल, हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. याच्यावरती आपण मंडे मोटिवेशन आणि त्याचबरोबर आपण ॲफर्मेशन, लॉ ऑफ अट्रॅक्शन याविषयीचे व्हिडिओ बनवणार आहोत. तिथेही भरपूर मेजवानी असणार आहे आपल्याला व्हिडिओची, इथेही असणार आहे. आणि तुमच्या आशीर्वादाने हिंदी व्हिडिओचं काम सुरू आहे. जसे पाच सहा व्हिडिओ अपलोड होतील त्याविषयी देखील तुम्हाला मी माहिती त्यावर सांगणार आहे. चॅनल सुरू झालेलं आहे पण ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. माइंड टॉकमध्ये आज एवढंच. धन्यवाद.